पणे चाललंय सगळं.
म्हणजे गाव फक्त रेतिया माफियांचंच झालेलं आहे, दुसरं
अच्छा, हे तुमची कॉपी आहे का? हे तुम्ही
हो
कोणाचंच नाहीये.
पाठवलेलं फॅक्स आहे
हो,
हो.
त्या दिवशी तुम्हाला फॅक्स आला होता
हे तुम्ही काय ईमेलवर पाठवलं होतं काय?
नाही, साहेबांना प्रत्यक्ष भेटलो, तिथे बसलोच होतो तुमचं आणि साहेबांचं फोनवर बोलणं झालं ना तेव्हा.
साहेबांनी.
नाही, पण हे कसं तिकडे पाठवलं होतं काय?
नाही नाही, तिथे साहेबांना बाय हँड दिलं होतं ना, त्याच्यावर रिमार्क मारला होता साहेबांनी, सेंड it to 18 बोनट रुपये आले असतील कधी, म्हणजे काही त्यांना प्रशासन नावाची काही
हो, 15/4. अच्छा, म्हणजे ही घटना 15.
तुम्हाला रेकॉर्डिंग बी दाखवू शकतो सर मी.
यंत्रणा आहे
ठीक आहे, ठीक आहे, आला लक्षात आला विषय. परत मी त्याला
ऐकून घेते आणि पुढे काही करत नाही. जर वाळू ठिकाणावर एक माणूस ठेवला तर काही फॉलो केली जात नाही.
भैया इधर हे बघा सर.
ठीक आहे, द्या.
ऊपर रेती वाहता है सर.
आपल्याला फॅक्स होता.
पवार, मी प्रफुल्ल पवार. धुळे जिल्ह्यात जे प्रशासन आहे ते परिवहनचं असो, जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा काही पोलीस असो, संगनमताने पुढारी आणि गुंड मिळून जी लूट चालली आहे शासनाची, म्हणजे 15 तारखेला टोल नाक्यावर 25 गाड्या पकडून दिल्या, सगळ्या रॉयल्टीच्या पावत्या फेक होत्या ह्या, तरीसुद्धा कुठलीही कारवाई झाली नाही. प्रवीण गेडाम म्हणून ट्रान्सपोर्ट कमिशनर आहेत परिवहन खात्यात, त्यांचं आणि ठाकूर म्हणून कोणी RTO होते त्यांचं बोलणं करून घेतो, तरीसुद्धा कुठलीही कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर आम्ही मंत्रालयात प्रधान सचिव महसूल मनुकुमार श्रीवास्तव यांची भेट घेतली, त्यांना सगळे डिटेल्स दिले, सगळे व्हिडिओ क्लिप्स दाखवल्या, रात्रीची वाळू वाहतूक कशी होते आणि ज्या गावातून ती वाळू आणली जाते त्या गावांना काही मिळत नाही, परंतु रस्ते जे जेमतेम तयार झालेले आहेत ते सगळे 2 महिन्यात तुटतील आणि सगळे गुंड वेगवेगळ्या प्रकारे लोकांवर दबाव आणतात आणि प्रशासनाने काही कारवाई करावी अशी अपेक्षा आहे, त्याच्यासाठीच निवेदन दिलेलं आहे. आणि जर प्रशासन कारवाई करणार नाही तर याच्या पुढे पण सिस्टीम आहे, तिथं जाऊन एक तर कोर्टचा सहारा घ्यावा लागेल किंवा मग जनआंदोलन उभं करणं गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांच्या भल्यासाठी ते रोड तसेच राहावेत म्हणून प्रशासनाने याच्यावर कारवाई करावी. आता जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांना निवेदन दिलेलं आहे. मनुकुमार श्रीवास्तव साहेबांनी त्यांना फोनवर सूचना दिलेल्या आहेत 18 तारखेला संध्याकाळी 8:30 वाजता. त्याच्यावर काही कारवाई होते का ते आता बघू आणि पुढची दिशा ठरवली जाईल. ओके.